काय सांगा?
नाही, खूपच दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि दोन बालकांना जीव गमवावा लागला आहे. या अनुषंगानं त्यांच्या कुटुंबियांना भेट दिलेली आहे आणि कुटुंबियासोबत चर्चा केली. खूपच गरीब कुटुंबातली दोन्ही बालकं होती. एक अजून एका मुलीची तब्येत सिरियस होती, पण आता सुदैवानं तब्येतीत सुधारणा होते. त्या शासकीय हॉस्पिटलमध्ये त्यांचा उपचार चालू आहे. आवश्यकता भासली तर सगळ्यात बेस्ट खाजगी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी ॲडमिट करण्याची सूचना आत्ताच आपण दिलेल्या आहेत. आणि दोन्ही जे बालकांनी जीव गमावलेला आहे त्यांची परिस्थिती पाहता परिस्थिती खूपच हालाकीची परिस्थिती आहे. सन्माननीय आमदार कोटेसाहेब जाऊन भेट दिली, त्यांनी काही मदत केली आणि मी स्वतः पालकमंत्री म्हणून नाही, पण एक परिस्थिती बघितल्यानंतर प्रति बालकाला 1-1 लाख रुपयाची मदत करण्याचा मी निर्णय घेतला. आणि त्याचवेळी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी मी येताना गाडीत SMS केला होता आणि त्यांच्याशी चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने मला SMS केलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही बालकांना 5-5 लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय घेतला आणि तातडीनं तसा प्रस्ताव आयुक्त महोदयांना पाठवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या कुटुंबांना मदत या निमित्तानं होईल. विषय आहे की जीव जाणं, मदत करणं हा एक वेगळा विषय झाला, परंतु या घटना का घडल्या या संदर्भात तळाशी जाणं आवश्यक आहे. त्या अनुषंगानं मी स्वतः पाहणी केली की जे गटरचं पाणी आहे त्यामधूनच पिण्याच्या पाण्याच्या पाईप जातात आणि त्यातून काय दूषित पाणी झालं का याच्या तातडीनं चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पाण्याचे नमुने आरोग्य खात्यानं याच्याकडे पाठवलेले आहेत, त्या पाण्याचे नमुने तपासतो आणि प्रशासनाला आपण स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की याच्या मुळाशी पोचावं लागेल आणि त्या अनुषंगानं काय घडलं तर उपाययोजना करता येतील. याच्या कुठलीही गोष्ट न लपवता जी परिस्थिती घडली आहे त्याच्या मुळाशी जाऊन आपण त्याचा निष्कर्षापर्यंत गेलो तर त्याच्या उपाययोजना आपल्याला करता येतील. त्या अनुषंगानं सूचना संबंधितांना दिलेल्या आहेत. तातडीचा एक मदत कक्ष आपण त्या ठिकाणी उघडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी आरोग्य खात्याचे लोक राहतील, त्या ठिकाणी महापालिकेचे लोक राहतील आणि पोलीस खात्याचे लोक राहतील की तातडीनं जर तसं आणखीन कुणाला लक्षण दिसलं तर तातडीने त्याच्यावर उपाययोजना आपल्याला करता येतील. त्या अनुषंगानं सूचना दिलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी कायमस्वरूपी एक आपला दवाखाना, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे, तो कायमस्वरूपी चालू करण्यासंदर्भातच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. परंतु हा विषय जेव्हा आपण बघतो तेव्हा आणखी काही गोष्टी करणं आवश्यक आहे. माननीय आयुक्त महोदयांशी मी कालही बोललो होतो, आत्ताही बोललो, तर त्यांचं म्हणणं आहे की जे गटर आहे, गटरमध्ये जे पिण्याच्या पाण्याची पाईप आहे त्या पाईप बाहेर काढणं तातडीनं आवश्यक आहे आणि त्याचे वेगळे पाईप करणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं शहरात ज्या ज्या ठिकाणी अशा स्लम एरिया, झोपडपट्टी आहे आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गटरच्या पाण्यातून पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन्स आहेत त्या तातडीनं त्या बाहेर काढण्याच्या संदर्भात काही जे पैसे लागतील, आता आयुक्त महोदयांनी 2 दिवसात सर्वे केलेला आहे, साधारण 2 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. मी तातडीनं कलेक्टरांना सूचना दिलेल्या आहेत की 2 कोटी रुपयाची व्यवस्था आपण तातडीनं उद्या परवापर्यंत आपण करतोय आणि तातडीनं टेंडर काढून ते पाईपलाईन दुरुस्त करायचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि या अनुषंगाने ज्या ज्या उपाययोजना करता येतील, आरोग्य खात्याला सांगितलं की सगळ्या टेस्ट 8 दिवस त्या भागातल्या सगळ्या लोकांच्या टेस्ट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत की जेणेकरून एखाद्याला काही प्राथमिक लक्षणं दिसून आली तर त्यावर तातडीने उपचार करता येईल, अशा सगळ्या सूचना प्रशासनाला आपण दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं.